नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे मकरंद स्वीटीला विचारतोय की चल आता मला तूच सांग की नेमकं काय आहे तुझ्या मनात, कोण आहे तुझ्या मनात असं. आणि आता स्वीटी एकदम बघायला लागले आश्चर्याने आणि मग ती म्हणते माझ्या मनात, तर मकरंद म्हणतो हो, कारण माझ्या मनात तर तूच आहेस असं म्हणून तो म्हणतो, पण तुझ्या मनात नक्की कोण आहे हे सांगायची हिंमत आहे का तुझ्यात असं मकरंद विचारतो. मग स्वीटी म्हणते तुम अभी भी मुझ पर शक कर रहे हो, मुझ पर असं म्हणून विचारते आणि म्हणते मकरंद मी तुला किती वेळा सांगू की मैं सुदीप से सिर्फ तुम्हारे जॉब के लिए मिलने गई थी. मकरंद म्हणतो हे मला नको सांगूस, दुसऱ्याला जाऊन सांग. तर स्वीटी म्हणते मकरंद मैं क्या करूँ जो तुम मुझ पर भरोसा करोगे असं ती विचारते आणि म्हणते देखो मेरी तरफ, देखो आंखों में, तुम्हें क्या लगता है मैं झूठ बोल रही हूँ? मैं तुमसे झूठ क्यों बोलूँगी मकरंद, सिर्फ मैं तुमसे ही प्यार करती हूँ, सिर्फ तुमसे प्यार करती. तुझ्या प्रेमासाठी मी माझं घर सोडलं, सगळा गाव सोडला और मेरे पिताजी के खिलाफ जाकर मैंने तुमसे शादी की और तुम भी मुझ पर यकीन करने क्यों नहीं करते मकरंद प्लीज असं म्हणतं. तोपर्यंत कप त्याच्या हातातून फुटतो बरं का. मग कपचा आवाज ऐकून आई येतात, स्वीटी मकरंद काय झालं असं विचारतात बरं का आई आल्यानंतर. मग स्वीटी आईंना सांगते की काही नाही, चाय की प्याली गरम थी ना वो असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात तुला नाही ना भाजलं बाळा, तुला लागलं नाही ना? तर स्वीटी म्हणते नाही लागलं मला काही. आणि मकरंदकडे बघते तर मकरंद तिकडे तोंड करून उभा आहे. आणि मग आई म्हणतात ते काही हरकत नाही, राहू देत, मी तुला दुसरा चहा घेऊन येते असं म्हणून आई निघून जातात तिकडनं. तर प्रेक्षकांनो काय मकरंदचं अजून बोलणं होतच नाही आहे स्वीटीबरोबर, तो काही ऐकूनच घेत नाही, काय होतं बघूया. तर प्रेक्षकांनो समीर आता नेहमीप्रमाणे गार्डनमध्ये येऊन बसलाय आणि आता इथून पुढे एक मोठा ट्विस्ट येणार आहे बरं का, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथे समीरला आठवतंय की तत्व तत्व करत बसलास ना की एक दिवस भिकारी हो आपण, तूच म्हणालास ना की आईंना संशय आलाय म्हणून, मग फार दिवस नाही आहेत आपल्याकडे, हे सीमाचं बोलणं इथे सीमा समीरला आठवतंय. सीमा सांगत असते तू कर ना हिंमत म्हणून. त्याच्यानंतर इकडे आई जे समीरला बोलत असतात ते समीरला इथे आठवतंय, मलाही सांग ना की तू कसला एवढा विचार करतोयस, तू कसल्या टेन्शनमध्ये आहेस असं आई जे विचारत असते ते सुद्धा इथे समीरला आठवतंय. आणि प्रेक्षकांनो बघा हा आता मोठी मजा, समीर असा पाठमोरा तिकडे गार्डनमध्ये बसलाय, म्हणजे तो आईंना पाठमोरा दिसतोय, त्या गार्डनमध्ये आईनी एंट्री घेतलेली आहे. आता आई समीरला बघतायत तर समीर तसाच नुसता इथे बसून राहिलायत. आईनं ओळखले बरं का तो आता समीर आहे म्हणून. आणि म्हणतात आई म्हणतात की मला वाटलंच होतं याचं काहीतरी बिनसलंय, हा असा बागेत येऊन का बसला असेल, हा असा आईच्या मनात विचार चाललाय, याच्या ऑफिसची वेळ तर कधीच निघून गेले, इथे बसून कोणाची तरी वाट बघत असेल का तो, असं म्हणून आई विचार करताय तिथे, पण तो कोणाची वाट बघत असेल हा प्रश्न आईंना पडलेला आहे. आणि आई उभ्या आहेत आणि नंतर म्हणतात मनातमध्ये की तो बिल्डर ह्याला खरंच त्रास देत नसेल का, समीर बाळा काय लपवतोयस तू माझ्यापासून?
आणि मग समीर ना तिथेच डबा खायला चालू करतो बरं का. त्याने डबा खाल्लेला नाही अजून, तो डबा खायला चालू करतो. आई हा सगळा प्रकार लांबनं तिकडनं बघतायत. आईंच्या मनात आता प्रश्न पडलाय की हा इथेच बसून डबा खातोय, पण का खात असेल डबा इथेच बसून, असा आता आईंना प्रश्न पडलेला आहे इथे. आणि समीर डबा खातोय त्याचं लक्ष नाही आहे आणि त्या तो आपल्याच विचारात असल्यामुळे ना त्याला पटकन ठसका लागतो जोराचा डबा खाता खाता, जोरात खोकला लागतो त्याला. त्यामुळे आता आई आई आहे शेवटी, आई कावरी बावरी होतेच. आणि मग आपल्या जवळची पाण्याची बाटली घेऊन ना आई इथे समीरच्या पुढे ती बाटली करते. समीर ती पाण्याची बाटली घेतो आणि गटागटा पाणी पितो जेणेकरून ठसका थांबावा. आणि मग त्याच्यानंतर पाणी पिऊन झाल्यानंतर हो thank you असं म्हणून तो जेव्हा बाजूला बघतो तर तिथे आईला बघून आता समीर शॉक झालाय बरं का. आणि आता इथून पुढे सत्याची म्हणजे जे काही लपवलेलं होतं ते उघडकीस येणार आहे. त्यामुळे बघूया आता कशा पद्धतीनं समीर सत्य सांगतो का आताही काहीतरी वेगळंच सांगून रिकामं होईल. तुम्हाला काय वाटतं, समीरनं आईला सगळं व्यवस्थित खरं सांगावं का किंवा घरच्यांना सुद्धा नोकरी गेल्याचं सगळं खरं सांगावं का, ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आई एकदा त्याच्याकडे बा डब्याकडे आणि त्याच्याकडे एकदा बाकड्याकडे बागेकडे असं बघतात आणि मग विचारतात अजून पाणी हवंय, ठसका लागला होता ना तुला असं म्हणून. आणि आता समीर एकदम रडायलाच लागतो आईच्या पुढे, तसं घटा म्हणजे जोरजोरात तसा रडायला लागतो, त्याला हुंदकाच आवरत नाही. मग आई म्हणतात समीर समीर तू समीर ऐक माझं, समीर तू रडतोयस का, काय झालंय समीर, सांग ना काय झालंय बाळा, समीर काय झालंय असं आई सारखं विचारतात. समीर बराच रडतो इथे आणि आई मग त्या म्हणतात म्हणजे काय झालंय, मला खूप घाबरायला झालंय, काय झालंय नेमकं. मग समीर सांगतो माझी नोकरी गेली ग आई असं म्हणून ना तो आता रडतोय. आणि मग आईंना धक्का बसलाय बरं का. आणि समीर म्हणतो मी बरबाद झालो असं म्हणून आणि असं आईच्या की नाही कुशीत ठेवून आईच्या खांद्यावर डोकं ठेवून ना रडायला लागतो. आई त्याला असं प्रेमाने गोंजारत असतात आणि शांत करत असतात. तर प्रेक्षकांनो इकडे घरामध्ये बाबा आईला हाका मारतायत शुभा ए शुभा म्हणून. आणि अगं माझा मोबाईल कुठे आहे असं विचारतात. हॉलमध्ये येतात तर आई तिथे नाही आहेत. शुभा शुभा कुठे गेली ही, शमिका तर तिकडनं येते. तोपर्यंत शमिका कुठे गेली असं विचारतात शमिकाला. शमिका म्हणते नाही माहिती नाही काका, मी आत्ताच तर बाहेरून आले, मी घरी घरी नाही आहे का मावशी. तर काका म्हणतात म्हणजे बाबा म्हणतात तुझ्याकडे फोन आहे ना तर जरा फोन कर ना. तर शमिका फोन लावून बघते आणि बाबा म्हणतात माझा फोन कुठे आहे तेही कळत नाही आहे. शमिका म्हणते स्विच ऑफ लागतोय मावशीचा फोन, रेंज नसेल मे बी, पण काय आहे कुठे गेली ही हा प्रश्न पडलाय. स्वीटीला माहिती असणार, स्वीटीला बोलवून घेतात, स्वीटी ए स्वीटी काय बाबा अगं शुभा कुठे गेले काही माहिती आहे का तुला. तर स्वीटी म्हणते आई आई वो तो बाहर समीर दादा के लिए बा बाहर करने के लिए गई थी, उसके बाद तो मुझे पता नहीं. मग का बाबा म्हणतात आता ही मुलाला सोडायला ऑफिसमध्ये जायला लागली की काय, बरं कुठे देवळात वगैरे जायला गेले का ती, आज कुठला वार आहे गं. म्हणजे हिच्या डोक्यात काहीतरी ना सतत चालू असतं.
देवळात जायचं तर सांगून जायचं ना मला, असं इथे बाबा म्हणतात. आणि तोपर्यंत स्वीटी म्हणते उनके फ्रेंड के पास, म्हणजे ते सुमन मौसी उनका नंबर है क्या आपके पास, असं स्वीटी विचारते. तर इकडे बाबा म्हणतात माझा मोबाईल सापडत नाही आहे. तर स्वीटी म्हणते रुकिये मैं देखती हूँ. पण बाबा म्हणतात त्या फोनमुळे कालपासून ती फार डिस्टर्ब होती, कुठं गेली असेल ती, बे आता बिल्डरनं काहीतरी उलटसुलट सांगितलं नसेल ना तिला, असं आता बाबांना विचार चालू आहे. छे नसता घोर लावते ही, असं म्हणून बाबा मनातल्या मनात म्हणतात. तर आईला आता समीर सांगतोय, आई मला तुमच्यापासून काही लपवायचं नव्हतं, पण काय करू मलाही कळत नव्हतं गं, असं म्हणतो तो. अशा परिस्थितीत मी अडकलो होतो ना की काय करावं हे सुधरतच नव्हतं मला. आयुष्यभर आई तू आणि बाबांनी आम्हाला सांभाळलं, असं तो खूपच इमोशनल होऊन बोलतोय. पण आता माझी पाळी आहे ना गं, असं म्हणून रडायला लागतो तो. मी पण मला एक नोकरी नाही टिकवता आली आई, कुठल्या तोंडाने मी तुम्हाला सामोरं जाणार होतो सांग ना, असं तो एकदम म्हणतो. आणि म्हणतो मला तुला दुखवायचं नव्हतं, मला बाबांना दुखवायचं नव्हतं, पण आई अगं आणि आई गं सानू आणि सानू तिला काय सांगू की तुझा बाप एक हरलेला माणूस आहे म्हणून असं सांगू? अगं तुझ्या बापाच्याने काहीही होत नाहीये. कधीतरी असं वाटलं ना की आपण बोलायला पाहिजे, आपण सांगायला पाहिजे घरच्यांना, तरी असा मनात विचार आला ना की असं वाटायचं मकरंद आहे, स्वीटी आहे, शमू आहे आपली, आणि असं या सगळ्यांचे चेहरे दिसायचे ग मला, असं म्हणून सांगतो. आणि मला असं वाटायचं की कुठल्या तोंडाने मी सांगू की माझ्याकडे नाहीये नोकरी म्हणून. मला सांग आई, बाबा तुला बोरथळला घेऊन चालले होते, का घेऊन चालले होते? तर त्यांना विश्वास होता की नाही समीर, माझा समीर आहे ना, आता तो सगळ्या जबाबदारी सांभाळेल, सगळं स्वीकारेल, तो सगळं व्यवस्थित सांभाळेल. पण आई पण आई मी भार झालोय ग तुमच्यावर, मला नाहीच सांभाळता आली माझी नोकरी, मी ना मला काहीच नाही सांभाळता आलं. आई आई मला माफ कर, माझं चुकलं, माझं चुकलं आई, असं समीर इथे सांगतो आणि म्हणतो मला माफ कर आई, असं म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणते अरे समीर, पण म्हणून खोटं बोलायचं का, खोटं वागायचं का, असं आई विचारतात आता प्रश्न समीरला. आईना पण तेवढाच त्रास झालाय. समीर म्हणतो मला नाही कळलं आई, मला नाही कळलं, चूक माझी नव्हती ग, पण खरंच सांगतो त्या निरंजनला मी माझ्या आयुष्यातला इतका जवळचा मित्र म्हणलं की तरी तरी त्यानं स्वतःच्या स्वार्थासाठी तू मला संधी दिलीस आणि तिचं मी सोनं केलं. हे जे काही घडलेलं असतं ते सगळं समीर आता सांगतो आईला. आणि मग आणि पुढे म्हणतो तो परिणाम बघ नाही, बेरोजगार मी झालो, माझी नोकरी गेली, बरबाद झालो मी, माझं उद्ध्वस्त केलं का त्या माणसाने, असं म्हणून. समीर समीर थांब, रडू नको हे बघ, असं आई म्हणतात आणि म्हणतात अरे समीर पण प्रश्न बोलूनच सुटतात ना रे, तुला नोकरी काही दुसरीही मिळाली असती रे, पण माझा मुलगा हा माझ्या अशी त्याच्या आयुष्यातली एवढी महत्त्वाची गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवतोय, आतल्या आत एकटाच झुरतोय, आतल्या आत एकटाच सहन करतोय, हे बघून मला किती त्रास होत असेल याची कल्पना आहे का तुला समीर? असं आता आई इथे विचारतायत समीरला. समीर परत म्हणतो, आई मला माफ कर, मी तुला सांगितलं नाही कारण मला तुला त्रास द्यायचा नव्हता ग, असं म्हणतो. आणि आई मग मान डोलावतात आणि म्हणतात, समीर तुम्हा मुलांना ना आईचं मनच कळत नाही. तर समीर म्हणतो, आई आई असं नको ना बोलू. तर समीर म्हण समीर असं म्हटल्यानंतर आई म्हणते, काय बोलू मग समीर मी? अरे समीर, तुला हे सगळं आमच्याशी मोकळेपणाने बोलावंसं वाटलं नाहीये, यात कुठेतरी आमचाच दोष आहे ना. मग समीर म्हणतो, नाही ग. तर आई म्हणतो, कुठेतरी ना आम्हीच आई आई वडील म्हणून कमी पडलोय. तर समीर म्हणतो, प्लीज आई असं काही बोलू नको, आधीच मी तुमच्यापासून गोष्टी लपवल्या, त्याचा खूप त्रास होतोय मला, काय करू, नाही सुधरत, मला नव्हतं कळत मला काय करायचंय ते, मी कुणाशी काय बोलत होतो, काय वागत होतो, कुणाशी काय करत होतो, मला काहीच कळत नव्हतं ग मला. अरे समीर नको इतका हताश होत जाऊस रे बाळा, हे बघ एवढं नाही काही झालेलं, हे बघ हे बघ तुला ना दुसरी नोकरी मिळेल माझी खात्री आहे तुला, तुला दुसरी नोकरी मिळेल माझी खात्री आहे, बघ तू, तुला खरंच वाटतं का ग आई मी प्र मी प्रयत्न केला नसेल का ग? तर समीर पुढे म्हणतो, मी खूप प्रयत्न केला ग आई, पण प्रत्येक वेळेला ना मला इंटरव्ह्यूला गेल्यावर विचारतात की आधीची नोकरी का गेली, आणि मग त्यांना सगळं खरं सांगितल्यानंतर जेव्हा क कळतं त्यांना तेव्हा नाही देत ग मला कोणी जॉब, मी खूप प्रयत्न केला आई, मी खूप प्रयत्न केला, असं समीर सांगतो. आणि मग आई म्हणतात, तू दुसरं काहीतरी कर ना समीर. मग समीर विचारतो, काय करू, वेटर म्हणून जॉब करू असं म्हणून तो विचारतो की ओझी वाहू. मग त्याच्यानंतर आई म्हणतात, ही कामं काय वाईट आहे का समीर? अरे असं हातपाय गाळून बसण्यापेक्षा ना अतिशय कष्ट करून परिश्रम करून पैसे कमवण्यात जास्त नाही का चांगलं समीर, असं विचारतात आई. आणि मग म्हणतात, बाळा तू यापैकी काही केलं असतंस ना समीर तर मला तुझा अभिमानच वाटला असता, अरे माझा मुलगा म्हणून, असं आता आई म्हणतात. आणि म्हणतात, नाही रे समीर, हे बघ नाही, तू दोष फक्त तुझ्या एकट्याचाच नाहीये, दोष आमचा सुद्धा आहे. तुला ना आत्मविश्वासाने कसं जगावं, अडचणींना कसं सामोरं जाण्याचं धैर्य कसं आणावं हे आम्ही नाही शिकवू शकलो तुला. आई वडील म्हणून आम्ही कुठेतरी खूप कमी पडलो आणि हा दोष आमचा आहे. तर समीर म्हणतो, नाही गं आई असं प्लीज असं बोलू नकोस, आधीच मी खोटेपणाने वागलोय तुमच्याशी, त्याचं खूप गिल्ट येतंय ग मला, तू असं बोलू नकोस, माफ कर आई मला, मी हात जोडतो, प्लीज मला माफ कर. अरे समीर, तू माझ्या फक्त एकटीचा विश्वास नाही मोडलास रे, तू अख्ख्या घराचा विश्वास तोडलायस हे कळतंय का तुला, असं आई विचारतायत. आणि म्हणतात, तुला माफी मागायची आहे ना समीर, मग माफी तुला सगळ्यांची मागावी लागेल असं आता आईंनी सांगितलंय. काय प्रेक्षकांनो, सगळ्यांना कळेल का आता हे समीरचं सत्य? समीर बोलू शकेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर प्रेक्षकांना आता घरामध्ये बाकी सगळे जमलेत, बाबांना बोलवलं जातंय. बाबा म्हणतात हे काय सगळे असे का जमलेत घरामध्ये आणि मला काय असं बोलावून घेतलं, तुम्ही सगळे असे उभे का आहात? आणि असे सगळे प्रश्न बाबा विचारतात. आणि मग बाबांनी असं विचारल्यानंतर सगळे एकमेकांकडे बघतात. बाबा विचारतात काही झालंय का म्हणून, तर आई हो म्हणून सांगतात. आणि आता बघू समीर कसा सांगतो घरच्यांना म्हणजेच बाबांना. बाबा आईला म्हणतात तुला कधीपासून फोन करतोय, तू फोन पण उचलत नव्हतीस, तुला शोधतोय आम्ही. तर आई म्हणतात अहो मी जरा बाहेर गेले होते, माझं थोडं तुम्ही ऐकता का असं म्हणून आई विचारतात. मग बाबा म्हणतात हा बोल की. तर आता आई समीरकडे बघतात आणि समीरला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे असं म्हणून आईने सांगतात. आणि बाबा म्हणतात समीर काय बोलायचं आहे त्याला असं म्हणून, काय रे काय झालं असं बाबा समीरला म्हणतात. आणि समीर बाबांकडे दोन मिनटं बघतच उभा राहिलाय तसा. समीर म्हणतो मला कळत नाहीये की मी कुठल्या तोंडानं बोलू. तर बाबा म्हणतात त्याला अरे जे काही आहे ते बोल बाबा एकदाचं लवकर असं म्हणून. आणि आता सगळे समीरकडे बघतायत की समीर कसा सांगतोय ते. आणि मग समीर हळूहळू बोलायला चालू करतो. सीमाला सुद्धा आता अंदाज यायला लागलाय की समीरला काय सांगायचं ते. तर समीर म्हणतो की बाबा माझी नोकरी गेली आहे असं सांगतो एकदम तो. आणि बाबांना धक्का बसतो, त्याचबरोबर घरातले सगळे पण शॉक होतात, स्वीटी म-, मकरंद वगैरे सगळेच. आता बाबांची रिॲक्शन काय असेल ह्याच्यावर? बाबा म्हणतात काय नोकरी गेली आहे असं म्हणतात बाबा. आणि मग त्याच्यानंतर पण तू सकाळी गेला होतास ना ऑफिसला असं विचारतात ते बाबा. आणि स्वीटी आता मकरंदकडे बघते आणि बाबांकडे बघते. तर बाबा म्हणतात एक मिनिट एक मिनिट, नोकरी गेले म्हणजे नेमकं काय झालंय? पण दादा असं अचानक कसं तुला काढू शकतात नोकरीवरून असाच प्रश्न मकरंदला वि-, पडलाय. नाही तुझी काही चूक नसताना. आणि मग समीर एकदम म्हणतो नाही नाही माझी चूक झाली आहे. आणि मग त्याच्यानंतर सगळे आता समीरकडे बघायला लागतात आणि म्हणूनच त्यांनी मला काढून टाकलं असं समीर सांगतो. तर बाबा म्हणतात चूक झाली आहे म्हणजे तू काही फ्रॉड वगैरे केला नाही आहेस ना असं विचारतात बाबा एकदम. तर आई म्हणतात अहो तुम्ही काहीतरी काय वीत बोलताय असं म्हणून आई आता बाबांना गप्प करतायत. तर समीर म्हणतो नाही बाबा मी असं काय नाही केलं हो, मी कधी समीर असं करीन का? आणि मग त्याच्यानंतर समीर सांगतो मकरंदचं लग्न होतं ना त्या दिवशी मी एक दिवस सुट्टी मिळा-, मागितली होती म्हणून त्यांनी मला कामावरून काढलं असं समीर सांगतो. नोकरीवरून काढत असताना हिमेशभाई त्याला जे काही म्हणाले होते ते सगळं तो इथे सांगतो की तुला भावाचं लग्न इम्पॉर्टंट होतं, तुला प्रेझेंटेशन इम्पॉर्टंट नव्हतं, हे सगळं आता समीरनं सांगितलंय. पण मकरंद म्हणतो एक मिनिट एक मिनिट, म्हणजे एका सुट्टीसाठी तुला कामावरून, तर मकरंदला पुढे काही न बोलू देता इथे बाबा त्याला थांबवतात आणि बाबा पुढे म्हणतात की मकरंदच्या लग्नात तुझी नोकरी गेली असं तू म्हणालास, म्हणजे तुझी नोकरी नेमकी गेले कधी असा प्रश्न बाबांनी विचारला. आता शमिका शॉकून जे ऐकते सगळं, सीमा सुद्धा अशी एकदम, अ, कपाळाला आट्या घालून वगैरे बघते. आणि मग आता प्रेक्षकांनो पुढे समीर सांगतो की मकरंदचं ज्या दिवशी लग्न होतं ना त्या दिवशी मला एक खूप महत्त्वाचं प्रेझेंटेशन द्यायचं होतं आणि ते मी काय केलं तर माझा एक मित्र आहे निरंजन म्हणून, ज्याला मी सगळं एक्सप्लेन केलं होतं, तो मला म्हणाला होता की मी तुझ्या बिहाफमध्ये तू नसताना मी ते प्रेझेंटेशन देईन म्हणून, आणि पण तो स्वार्थी निघाला हो बाबा असं म्हणून तो सांगतो पुढे. आणि मग निरंजन त्याला जे काही बोलला होता ते सांगतो. त्याने ते प्रेझेंटेशन दिलं तर प्रोजेक्ट स्वतःच्या नावावर करून घेतला आणि माझी जागा पण बळकावली त्याने.
मी बॉसकडे गेलो, त्यांना खूप एक्सप्लेन केलं, पण पण त्यांनी नाही ऐकलं माझं, त्यांनी मला हाकलून दिलं कंपनीतून. हे सगळं जे काही प्रकार घडलेला असतो तो इकडे समीर सांगतो आता बाबांना आणि त्याच्यावर बाबांची रिॲक्शन कशी येते बघा प्रेक्षकांनो. म्हणजे तू इतके दिवस इतके दिवस तू म्हणजे एक एक मिनिट एक मिनिट तुझी नोकरी आज गेली तू असं म्हणालास ना? आणि मग समीर मान डोलवतो आणि नाही म्हणून सांगतो आणि म्हणतो मकरंदच्या लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच माझी नोकरी गेली आहे म्हणून. आणि आता बाबांना डबल शॉक बसलाय बरं का प्रेक्षकांनो, हे सगळं ऐकल्यानंतर शौमिकाला सुद्धा शॉक बसलाय. तर सीमाला आपलं जे काही आहे ते सगळं खरं सांगितलं याचं समाधान वाटतंय. आणि बाबा पुढे म्हणतात की काय आणि हे तू आज सांगतोयस असं बाबा विचारतात बरं का समीरला. आणि समीर आता गप्पच बसलाय आणि मग इकडे अरे पण म्हणजे इतके दिवस तू रोज सकाळी उठून ऑफिसला जायचास ना असं बाबा प्रश्न विचारतात समीरला. आणि आता समीर आईकडे आणि आई समीरकडे आणि मकरंद वगैरे सगळे समीरकडे बघतायत. तर इकडे स सीमा पण बघते आणि मग त्याच्यानंतर समीर नाही म्हणून मान डोलावतो आणि मग आई म्हणतात अगं शुभा हा काय बोलतोय. मग समीर म्हणतो सॉरी बाबा. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात म्हणजे समीर तू इतके दिवस खोटं बोललास आमच्याशी, खोटं वागलास तू आमच्याबरोबर, असं आता बाबा रिॲक्ट करायला चालू करतात. अरे मी काय बघतोय हे शुभा, आपली मुलं आपल्याशी इतकं खोटं बोलायला लागली असं म्हणून बाबा आता रिॲक्ट करतात. त्यांना लप आई बाबाशी खोटं बोलताना तुम्हाला लाज वाटायला हवी असं आता म्हणतात. त्यांना खोटं नोकरी गेली ह्यापेक्षा त्याने लपवून ठेवलं ह्या गोष्टीचं दुःख जास्त होतंय. मग तेवढ्यात आई म्हणतात त्याला लाज वाटते, त्याला लाज वाटली म्हणूनच तो आपल्याला सांगत नव्हता तसं आता आई एक्सप्लेन करतात. समीरची बाजू घेऊन उभ्या राहिल्यात त्या तिथे आणि म्हणतात तो आता म्हणाला ना मित्रावरती विश्वास टाकून घरच्यांचा विश्वासघात केला याच्याबद्दल खरंच तुला त्याला वाईट वाटत होतो. आपल्या समीरचा ना आपल्या दोघांवरती आपल्या सगळ्यांवरती खरंच खूप जीव आहे, खरंच खूप प्रेम आहे, त्याला आपल्यापासून हे लपवून ठेवायचं नव्हतं, पण त्याने आपल्याला त्रास होऊ नये ना म्हणून हे आपल्यापासून लपवून ठेवलं आणि त्याचं खरंच खूप वाईट वाटतंय त्याला. मग बाबा म्हणतात अरे त्याला वाईट वाटून काय उपयोग आहे, आता बाबा चिडलेत, त्याला बायको आहे, त्याला संसार आहे, त्याला मुलगी आहे आणि त्याच्याकडे नोकरी नाही आहे. पण समीर म्हणतो नाही बाबा मी प्रयत्न केला हो नोकरी मिळवण्याचा, पण पण माझ्या म्हणजे नवीन नोकरी मी शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण पण त्या मेमोमुळे मला कुठेच जॉब मिळत नाही आहे. आता बाबा शॉक झाले, म्हणतात मेमो, आणि सगळे आता समीरकडे बघायला लागलेत. मकरंद सुद्धा असं शॉक होऊन बघतोय आणि आईनं आई त्याच्यावर खांद्यावर हात ठेवते आणि मग त्याच्यानंतर अरे समीर तुला मेमो देखील, अरे समीर तुझ्या बापाने इतकी वर्ष निष्ठेने नोकरी केली रे आणि कुणाला बोट दाखवायची संधीच नाही दिली तुझ्या बाबाने कधी, असं म्हणून बाबा पुढे बोलतायत तिथे. आणि मग म्हणतात की आणि कंपनीने तुला मेमो देऊन कामावरून काढून टाकलं असं सगळं आता बाबा म्हणतात.
मग आई म्हणतात तेवढ्यात, अहो तुम्ही काय बोलताय त्याला असं असं म्हणून. मग बाबा इथे निराशेने मान डोलावतात. तर आई म्हणतात आधीच बघा किती निराशेने खचून गेलाय तो. तर बाबा ओरडून म्हणतात हा खचलाय, हा खचलाय असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर बाबा पुढे म्हणतात अगं आपला मुलगा आपल्यापासून इतक्या गोष्टी लपवतो, आपल्यापासून खोटं बोलतो, सगळं लपवतो, हे बघून ना मी खचलोय. अगं हेच शिकवला का गं आपण त्यांना असं बाबा विचारतात. तर समीर मान खाली घालून इकडे आता अक्षरशः रडतोय. मग त्याच्यानंतर आई म्हणतात तुम्ही जरा शांत व्हा, मी पाणी आणते तुमच्यासाठी. तर बाबा एकदम चिडून म्हणतात अरे कसा शांत होऊ सांग, कसा शांत होऊ असं बाबांचा आता भरपूर म्हणजे राग येतोय त्यांना. आणि मग ते पुढे म्हणतात की मी रिटायर झालोय, याला नोकरी नाही आहे, हा मकरंद अजून चाच पडतोय, त्यालासुद्धा नोकरी नाही आहे. आणि मग त्याच्यानंतर असं म्हणतात प्रश्न संपतच नाही आहेत या घरातले असं म्हणून ते एकदम असं म्हणजे जीव तुटतोय त्यांचा, पण सगळे एकदम संकट येत आहेत आणि प्रश्न सुटत नाही आहेत म्हणून त्यांना इथे त्रास होतोय भरपूर, खूप इमोशनल झालेत ते आता. आणि बाबा आतमध्ये निघून जातात हे सगळं बोलून झाल्यानंतर. तर समीर त्यांच्या पाठून बाबा बाबा म्हणत हाका मारत असतो. तर इकडे आई म्हणतात समीर समीर हे बघ जरा तू शांत हो, आता त्यांना जरा वेळ दे त्यांचा असं म्हणतात. आणि मग त्याला असं बसवतात, मी बोलते त्याच्याशी असं म्हणून सांगतात समीरला आई. समीर हताश होऊन तिकडे एकटाच असा रडत बसला. तेवढ्यात सीमा येते आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवते. नशीब बिचारीला एवढं तरी समजलं. आणि मकरंद, स्वीटी, शमिका तिघी जणी तिघं जण इकडे असं समीरकडे बघतायत. आणि आता प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये सीमा सांगते समीरला की तुला उद माझ्याबरोबर राहायचं असेल तर तू आईचे सल्ले विसर असं सांगते आणि त्यांच्याकडे पाच लाख रुपये मागून तुझी नवी नोकरी फिक्स कर. तर पाच लाख रुपये पाहिजेत, नोकरी पाहिजे असं हे जे काही सांगितलेलं असतं ते सगळं सीमा आता आईंना सांगते. आणि प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटेल, आई पाच लाख रुपये द्यायला तयार होतील का? बाबांना या सगळ्या गोष्टीसाठी तयार करतील का? नेमकं काय काय घडणार हे बघत राहणं खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे, कारण नवीनच ट्विस्ट येणार आहे ह्या सिरियलमध्ये आणि तो तुम्ही बघत राहा. त्याच्यासाठी तुम्ही प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा, म्हणजे आम्हाला मोटिवेशन मिळेल. आणि बघायला विसरू नका आई आणि बाबा रिटायर होत आहेत.